नमस्कार, मी प्राध्यापक वैभव गाडगे सर. सर्वांना वारीच्या खूप खूप शुभेच्छा. आज छोटंसं भक्तिगीत या ठिकाणी मी सादर करतो. छोटासा हा प्रयत्न आहे. अवघे गरजे पंढरपूर. आ अवघे गरजे पंढरपूर, अवघे गरजे पंढरपूर, चालला नामाचा गजर, चालला नामाचा गजर. टाळ घोष कानी येती, टाळ घोष कानी येती, ध्यानी विठ्ठलाची मूर्ती, पांडुरंगी नाहले, पांडुरंगी नाहले, चंद्रभागा नीर. अवघे गरजे पंढरपूर, अवघे गरजे पंढरपूर, चालला नामाचा गजर. इडा पिडा टळुनी जाती, इडा पिडा टळुनी जाती, लाभे देहाला या मुक्ती, नाम रंगी रंगले हो, नाम रंगी रंग.